Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण येणाऱ्या पोलीस भरतीसाठी आणि इतर ज्या काही सर्व स्पर्धा परीक्षा होणार आहेत त्यासाठी <clears throat> अंकगणित आणि त्याचबरोबर आता आपण बुद्धिमत्ता चाचणी हा बुद्धिमत्ता चाचणी ही सुद्धा सदर चालू केलेला आहे. तरी तुम्ही ह्या अंकगणित आणि बुद्धिमत्ता चाचणी या दोन्हीचाही सर्वांनी लाभ घ्यावा. तुम्हाला प्रत्येक परीक्षेमध्ये हे उपयोगाचं आहे. तर ही जी बुद्धिमत्ता चाचणी आहे तर यावर जे प्रश्न विचारले जातात तर त्यात त्यात विचारले जातात विसंगत विसंगत किंवा विजोड पद ओळखणे. आता ही जे आपण नाव लिहिलेलं आहे विसंगत किंवा विजोड पद ओळखणे, ह्या नावावरूनच आपल्या काय लक्षात येतं की याच्यामध्ये तीन पदं जे असतात तर ते कसे असतील, संगत असतील. आणि एक जे दिलेलं आहे, समजा चार पर्याय दिलेले असतात तर ह्या चार पर्यायापैकी एक जे आहे तर हे एक वेगळं असतं, तर ते तुमच्या लक्षात आलं पाहिजे किंवा कोणतं पद बसेल त्या ठिकाणी तर हे तुमच्या सर्वांच्या लक्षात आलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला एक उदाहरण दिलेलं असतं आणि त्या उदाहरणावरून आपल्या त्याला चार पर्याय दिलेले असतात, तर त्याच्यातलं एक विजोड पद आपल्याला ओळखायचं असतं किंवा विसंगत काय आहे ते आपल्याला ओळखायचं असते. तर याच्यामध्ये इंग्लिश वर्णमाला जे आहे तर इंग्लिश वर्णमाला तुम्हाला सर्वांना पाठ आहे. इंग्लिश वर्णमालेमध्ये इंग्लिश वर्णमाला म्हणजेच अल्फाबेट, अल्फाबेट्स किती आहेत, सव्वीस अल्फाबेट आहेत. तर ते सव्वीस अल्फाबेटचे तुम्हाला सिरियल नंबर माहीत असले पाहिजे, व्यवस्थितरित्या त्याची मांडणी करता आली पाहिजे. तर हेच प्रश्न सोडवत असताना तुम्ही अगोदर ही हे जे अल्फाबेट आहेत तर हे अल्फाबेट तुम्ही व्यवस्थित मांडून घ्यायचे. A B C D E F G H I J K L M. तर या क्रमानं मांडायचे. एम झाल्यानंतर M N O P Q R S T U V W X Y आणि झेड. आणि याचे सिरियल नंबरसुद्धा आपण लक्षात ठेवायचे किंवा हे पाठ तोंडपाठ करून ठेवायचे तुम्ही, म्हणजे तुम्हाला यावर जे जे काही प्रश्न विचारले जातील ते सहज असे सोडवता आले पाहिजेत.
मग एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस आणि ही सव्वीस. तर हे असे तुम्हाला हे सर्वचे सर्व क्रमसुद्धा पाठ करावे लागत असतात. हे क्रम पाठ करून लक्षात ठेवले एकदा की तुम्हाला कधी K I L U T P असे जे वेगवेगळे जे अल्फाबेट दिलेले असतील तर त्यांचे तुम्हाला सिरियल नंबरसुद्धा पाठ पाहिजेत. तर हे सर्व तुम्ही पाठ केले पाहिजेत. मग तुम्हाला प्रश्न असा विचारला जाईल एखाद्या वेळेस, वर्णमालेतील मुळाक्षरांची विविध मांडणी, वर्णमालेतील विविध अक्षरांची मांडणी, अक्षरांची मांडणी, मांडणी किंवा रचना. तर त्यावेळेस दिलं जाईल तुम्हाला असं उदाहरण दिलं जाईल त्याच्यातलं A B C D, A B C D चार झाले, हा एक ग्रुप झाला. E F G H, A B C D E F G H, हा जी ई एफ यांचा असंही विचारलं जाईल. एच अगोदर दिलं जाईल, नंतर ई एफ जी एच याच्यातसुद्धा आता इथं अगोदर डी दिलं जाईल आणि डी नंतर सी दिलं जाईल. असे तुमचे काय केले जातील त्यांनी <clears throat> वेगवेगळ्या पद्धतीने ही मांडणी केली जाईल की A B C D E F G H असं सिरियल न देता या पद्धतीनं असं विचारलं जाईल. पुन्हा I J I जे आता के आणि एल अशा पद्धतीनं देतील आणि M N O P, M N O P. तर तुम्हाला ही प्रश्न असा विचारला जाईल की यातील तुम्हाला काय ओळखायचं, या यामधील तुम्हाला विसंगत जे आहे तर ते विसंगत तुम्हाला ओळखायचं आहे. विसंगत काय दिलेलं आहे, मग समान काय कोणता भाग दिलेला आहे तर बघायचं आता ए बी, आता सी डी दिलं का नाही, तर डी सी दिलेलं आहे, इथं ई एफ हे बरोबर दिलेलं आहे, नंतर जी एच म्हणजे हे हे जे सी अगोदर यायला पाहिजे होतं तर ते नंतर दिलेलं आहे. इथं जी अगोदर यायला पाहिजे होतं तर त्यांनी नंतर दिलेलं आहे. त्याचप्रमाणे एल अगोदर के यायला पाहिजे होतं, नंतर ए यायला पाहिजे होतं, एल यायला पाहिजे होतं, पण असं झालं का? नाही. आणि इथं कसं दिलेलं आहे? एम एन ओ पी, म्हणजे हे कसे दिलेत? हे सिरियल दिलेले आहेत. म्हणून विसंगत पद कोणतं ह्याच्यातलं? मग विसंगत पद हे आहे, विसंगत का तर हे सरळ सरळ दिलेले आहेत आणि हे दोनच फक्त सिरियल दिलेत, नंतर त्यांचा उलटा क्रम केलेला आहे. याच्यामध्ये सुद्धा हे दोन सिरियल दिलेत आणि याच्यानंतर यांचा उलटा क्रम दिलेला आहे. इथं सुद्धा तसंच I J K L L K केलं ना, म्हणजे याचासुद्धा उलटा क्रम, म्हणजे तिन्हीचे क्रम कसे दिलेले आहेत? हा हा आणि हा, हा क्रम कसा दिलेला आहे? सारखा दिलेला आहे. आणि याच्यामध्ये कसं दिलं? M N O P, P O जर असतं, पी ओ जर असतं तर काय झालं असतं? तर हे हे संगत पद झालं असतं. परंतु एम एन ओ पी हे सिरियल प्रमाणे दिल्यामुळं विसंगत पद याच्यातलं कोणतं झालेलं आहे? M N O P. तर हे अशा पद्धतीनं तुम्हाला जे प्रश्न विचारले जातात तर हे तुमच्या लक्षात आले पाहिजेत. दुसरं बघा, C B A, C B A याला एक नंबर द्या, याला दुसरा नंबर द्या. C B A, F E D, F E D, I H G, I H G आणि J K L, J K आणि एल. आता बघा ए बी सी बरोबर आहे, याचा सिरियल नंबर आहे ए बी सी. आता डी ई एफ याचासुद्धा सिरियल नंबर आहे आणि जी एच आय हा सुद्धा सिरियल नंबर दिलेला आहे. परंतु L K J, L K J हा कसा आहे? हा विसंगत दिलेला आहे. याच्यामधला विसंगत हा आहे, विसंगत जोड. तर हे विसंगत पद तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. त्याच्यानंतर आणखी तिसरं उदाहरण बघा, कॅपिटल व स्मॉल अक्षरांचा वापर. कॅपिटल वर्णमालेतील विविध अक्षरांची मांडणी व रचना ही या पद्धतीने केली जाते. आणि आता कॅपिटल लेट कॅपिटल व स्मॉल. आता कॅपिटल आणि स्मॉल तर तुमच्या प्रत्येकाला माहिती आहे ना, हे लेटर जे लिहिले आहेत तर हे कोणते आहेत आपले? हे कॅपिटल लेटर आहेत. परंतु आपण ज्या पद्धतीने ही ए बी सी डी लिहितो ए बी सी, तर हे कोणते आहेत? हे स्मॉल लेटर आहे. हे तुम्ही कटाक्षानं लक्षात ठेवायचं. स्मॉल लेटर आणि कॅपिटल लेटर यांची जमलिंग होऊ द्यायची नाही, तर हे व्यवस्थितरित्या समजून घ्या.
कॅपिटल व स्मॉल अक्षरांचा वापर, अक्षरांचा वापर व त्याचे स्थान, व त्यांचे स्थान, स्थान म्हणजे ठिकाण, इंग्लिशमध्ये काय म्हणतात त्याला? Position, P O S I T I O N, position. स्थान, ठिकाण, स्थिती हे सारखेच येतील त्याच्यामधले. तर याच्यामध्ये एक असा प्रश्न विचारला जाईल तुम्हाला. हा दुसरा प्रकार आहे याच्यातला, वर्णमालेमधला. M M N O, M N O P O R, P O R, S T U, S T आणि यू, व्ही डब्ल्यू एक्स आणि वाय एक्स ए. तर बघा आता हे प्रत्येकामध्ये स्मॉल लेटर दिले. पहिलं पहिलं अक्षर कोणतं आहे? प्रत्येकाचं स्मॉल लेटर आहे. पहिलं पहिलं स्मॉल लेटर दिलेलं आहे. कितीमध्ये? याच्यामध्ये स्मॉल आहे, याच्यात स्मॉल आहे, याच्यात स्मॉल आहे, याच्यातसुद्धा स्मॉल आहे. परंतु इथं कसं दिलेलं आहे? इथं कॅपिटल दिलेलं आहे. परत बघा आता प्रत्येकामध्ये हे जे मधलं अक्षर म मधलं अल्फाबेट जे दिलेलं आहे हे कॅपिटल लेटर आहे. याचंसुद्धा मधलं कॅपिटल आहे, याचंसुद्धा मधलं कॅपिटल आहे, याचंसुद्धा मधलं कॅपिटल आहे, परंतु याचं कॅपिटल आहे, बरोबर? सर्वांच्या याच्यात आला समजा मधलं कॅपिटल. परंतु आता शेवटचे याचे जे दिलेले आहेत हे शेवटचे कसे आहेत? स्मॉल लेटर आहेत, ओ आर you x. पण हे तिन्ही पण कसे आहेत? हे तिन्ही पण कॅपिटल लेटर असल्यामुळं हे उत्तर आहे. विसंगत काय आहे विचारलं? विसंगत आहे एक्स वाय ए, म्हणजेच हे एक्स वाय हे आपलं हे उत्तर आहे यातलं विसंगत. आता हे विसंगत जोड कशा पद्धतीने ओळखतात तर हे तुमच्या लक्षात आलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हे समजून घ्या आणि याची जास्तीत जास्त तुम्ही प्रॅक्टिस करण्याचा प्रयत्न करा. का पुन्हा आणखी काही घ्यायचे आहेत आपल्याला याच्यातले? पुढे घेऊ शकतो आणखी. तर बघा आणखी तुम्हाला एक उदाहरण देतो मी याच्यातलं.
ह्या विसंगतमधलं दुसरं उदाहरण घ्या. कॅपिटल लेटर आणि स्मॉल लेटरवरचं हे उदाहरण आहे. D E F, D E F, G H L, G H L, D E F, G H L, J K L, J K L, M N O, M N O, M N O, P Q R, P Q R. बघा आता याच्यामधले हे हे स्मॉल लेटर दिले त्यांनी, हे सर्व स्मॉल लेटर दिले, सुरुवातीचे सुरुवातीचे सर्व स्मॉल लेटर दिलेले आहेत. परंतु हा जो पहिला जे आहे डी, हा कसा दिलेला आहे, हा कॅपिटल आहे, म्हणून हा विसंगत आहे. आता विसंगत कसे ओळखायचे हे तुमच्या लक्षात आलं. विसंगत ओळखणे तुम्हाला ही सहज लक्षात येणारी बाब होती आणि हे एकदम असं बेसिकपासून आहे, हे तुम्ही लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. आपल्याला याच्यानंतर खूप मोठे मोठे असे उदाहरणं सोडवायचे आहे. स्वरांचा त्याच्यानंतरचा प्रकार आहे बघा, स्वरांचा स्वरांचा वापर असणे नसणे, वापर असणे, वापर असणे किंवा नसणे. त्या उदाहरणामध्ये स्वर येतील किंवा येणार नाहीत असे उदाहरणं तुम्हाला विचारले जातील, तर ते सुद्धा तुम्हाला विसंगत ओळखू आलं पाहिजे. ए ई ओ हा एक गट दिलेला आहे, A E O, I U A, I U A, P U E, P U E आणि ओ ई यू.
तर हा प्रश्न सोडवण्यासाठी महत्त्वाची बाब अशी आहे की तुम्हाला तुम्हाला काय कळालं पाहिजे, याच्यातले स्वर माहीत असले पाहिजे. मग तुम्हाला ओळख याच्यात लक्षात येईल की स्वर आहे किंवा नाही. स्वर किती आहेत बरं? तर स्वर पाच आहेत. कोणते स्वर पाच असून हे कोणते स्वर पाच आहेत. अल्फाबेट एकूण किती? सव्वीस. सव्वीसपैकी पाच स्वर आहेत आणि एकवीस व्यंजनं आहेत. तर मग तुम्हाला ते पाठ असले पाहिजेत. ए ई I O आणि U, A E I O U असे हे पाच स्वर आहेत. तर हे पाच स्वर तुमच्या लक्षात आले पाहिजे. मग बघा आता हे पाच स्वर हे जे आपल्याला चार गट दिलेत, तर या चार गटामध्ये प्रत्येकामध्ये आहेत का, का कोणत्यामध्ये नाही असं आलेलं आहे का एखादं? तर बघा A E I O U यांच्यापैकी ए ई ओ आलेलं आहे, स्वर आहेत. याच्यामध्ये सुद्धा स्वर आहेत. याच्यामध्ये O U O E U याच्यामध्ये सुद्धा स्वर आलेले आहे. परंतु पी हा इथं व्यंजन आलेला आहे. हा व्यंजन आलेला आहे म्हणजे ही कोणती जोडी आहे? विसंगत. म्हणजे उत्तर कोणतं आलं आपलं? O P E P U E हे आपलं उत्तर आलेलं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही हे विसंगत जोड जे आहेत तर हे विसंगत जोड तुम्ही ओळखायला शिका. याची तुम्ही पुन्हा पुन्हा प्रॅक्टिस करा. हा व्हिडिओ तुम्ही सर्व तुमच्या मित्राला, नातेवाईकांना, सर्वांना तुम्ही शेअर करा. या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि <clears throat> comment बॉक्समध्ये कमेंटसुद्धा लिहायला विसरू नका की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. तर इथं आपण थांबूताच. नेक्स्टच्या पिरियडमध्ये आपण बाकी राहिलेला भाग उद्याला घेऊन टाकू.